महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी खासदार धैर्यशील माने, आमदार अमल महाडिक, चंद्रदीप नरके, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि अशोकराव माने यांच्यासह कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनांनी केलाय. मात्र नामविस्तार करण्यास मोठा विरोध होतोय. काल कोल्हापुरात झालेल्या बैठकीत नामविस्तार करण्याची मागणी करणाऱ्यांचा निषेध करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर शिवाजी विद्यापीठाच्या आज झालेल्या अधिसभेत नामविस्तारास कडाडून विरोध करण्यात आलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे, चौथा आधारस्तंभ आहे तो.
साहेब, अधिकार आहे, चौथा खांब आहे, चौथा खांब आहे, चौथा खांब आहे
असं करता येणार नाही अध्यक्ष महोदय.
आणि हे चुकीचं चालू आहे. सभागृहामध्ये सदस्यांनी बोललं पाहिजे.
चुकीच्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचं कुठलंही खपवून घेतलं जाणार नाही अध्यक्ष महोदय.
शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहावे यासाठी सिनेट सदस्यांकडून अत्यंत आक्रमक भूमिका घेण्यात आली आहे. विद्यापीठाच्या अधिसभेत स्थगन प्रस्तावावरून गोंधळही झाला. वकील अभिषेक मिठारी यांनी स्थगन प्रस्ताव मांडला. श्वेता परुळेकर आणि अभिषेक मिठारी यांच्यासह सदस्यांनी नामांतर प्रस्तावाला विरोध केला. त्यांनी काळ्या फिती लावून नामविस्तार बदलास विरोध केला. आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असे टी शर्ट घालून सिनेट सदस्य उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्यानं सभागृहात गोंधळ झाला. यावेळी शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलण्याचा घाट घालणाऱ्यांचा निषेध व्यक्त करत सभेत पत्रके भिरकावली गेली. आक्रमक झालेल्या सिनेट सदस्यांना पाहून कुलगुरूंनी विनाचर्चा प्रस्ताव स्वीकारलाय. दरम्यान चर्चेदरम्यान माध्यम प्रतिनिधींना अधिसभेतून विद्यापीठ प्रशासनाने बाहेर काढलं.
आज या अधिसभेमध्ये सुरुवातीला प्रशासन हा ठराव ॲक्सेप्ट करत नव्हतं, स्वीकारत नव्हतं, तर आम्हाला माध्यमांनासुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, माध्यमांना व्हिडिओ शूटिंग करण्याची मनाई केली, माध्यमांना तिकडून अपमानकारक पद्धतीनं घालवण्याचा प्रयत्न केला, सदस्यांनाही बाहेर जाण्यासाठी पोलीस व्यवस्था आणलेली होती, पोलिसांना इथं आणलेलं होतं, आम्हालाही बाहेर काढण्याच्या दृष्टीनं त्यांच्या हालचाली चालू होत्या. सदस्यांनी याला तीव्र आक्षेप घेत घोषणाबाजी केली. सर्व सदस्य आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ हा टी शर्ट परिधान करून आले होते. सर्व सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत हे विद्यापीठाचं नाव कायम राहिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मांडली. त्यानंतर प्रशासन ऐकायला तयार नाही, त्यामुळे आम्ही निषेधाच्या घोषणा देत त्यांच्या निषेधाची पत्रकं आम्ही अधिसभेमध्ये मी भिरकवली आणि त्यानंतर सभागृह कुठंतरी एक प्रकारे शांत झालं आणि हा निर्णय स्वीकारावा लागला. आणि तब्बल एक तासाच्या युक्तिवादानंतर, तब्बल एक तासाच्या घमासान प्रसंगानंतर आज या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेच्या अध्यक्षांनी हा प्रस्ताव स्वीकारलेला आहे. त्यामुळे आता हे राज्यपालांकडे अधिकृतपणे जाणार आहे, कारण की आम्ही विविध स्तरातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत, विद्यापीठाचे प्रतिनिधी आहोत आणि या सर्वांचा आवाज एकमुखाने गेलेला आहे. एकाही सदस्याने याला विरोध केलेला नाही आहे. दर 4-5 वर्षाला अशा पद्धतीचं कोणतरी टूम काढतं आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करतं, कोणतरी अशा पद्धतीचं नाव बदलण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न करतो. अर्धवट आणि अज्ञानाच्या माहितीवर काही विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, काही सन्माननीय खासदार या मागणीला मतांच्या पेटीसाठी त्याला पाठिंबा देतात, याचा सुद्धा आम्ही काल बाहेर निषेध केलेला आहे.
सावित्रीबाई फुलेंचा पुतळ्याची मागणी मागं घ्यावी लागली, परंतु यावेळी आम्ही ठरवलं होतं की शिवाजी विद्यापीठाच्या नावासाठी जर कोणी आक्षेप घेत असेल आणि शिवाजी विद्यापीठाचं नाव शिवाजी विद्यापीठ असं न करता त्याचा अपभ्रंश करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे कुठल्याही पद्धतीत विद्यार्थी प्रतिनिधी नात्यानं आम्ही या अधिसभेत आलोय, त्यामुळे हे कुठल्याही पद्धतीनं खपवून घेतलं जाणार नाही. इथं कुणाची दादागिरी चालणार नाही, कारण हे शिवाजी विद्यापीठ आहे, हे विद्यापीठ आमचं आहे, आमच्या शिवाजींचं हे विद्यापीठ आहे. त्यामुळे ह्या नावामध्ये कुठल्याही पद्धतीनं बदल होणार नाही यासाठी आम्ही स्थगन प्रस्ताव मांडण्यात आला. दुर्दैव एवढं की ह्या प्रशासनाचे प्रमुख म्हणणारे कुलगुरू महोदय यांना आम्ही विनंती केली की हा स्थगन प्रस्ताव स्वीकारला असं तुम्ही एकदा म्हणा, म्हणजे चर्चेचा विषय येणार नाही. पण गुलदस्त्यात बोलणारे हे प्रशासन स्वीकारले हे म्हणायसाठी तयार झालं नाही आणि नंतर ज्यावेळी आम्ही आक्रमक भूमिका घेतली त्यावेळी हे प्रशासन म्हणते की आम्ही हा नामविस्ताराचा स्थगन प्रस्ताव घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल असा शब्द टाकतो आणि घेतो. कमीत कमी एवढा तरी प्रसंग त्या प्रोसिडिंगमधनं जाईल ह्या माफक अपेक्षेपोटी अजूनही आम्ही ह्याच्यावरती थांबलेलो नाहीत. हा अपेक्षेपोटी आम्ही फक्त तो स्वीकारला, ह्या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली म्हणून आम्ही हा स्थगन प्रस्ताव मान्य केल्यानंतर आम्ही आमचा जो काही घोषवास आहे तो थांबवला.